राजगिऱ्याचा लाडू.
काय जागा आहे अगं.
जरा थांब ना रे बाबा. हे शिकरण आहे केळाचं, सगळ्यांना जाणार.
थांब. तुला माहिती आहे का जमलं नाही मग कसं व्हायलंय, म्हणजे थंडी पण झाल्या.
पेरूचे काप,
हे शेंबडे.
कलिंगड आहे.
ते सुद्धा इकडे नाही. म्हणजे
काय गरज आहे? थांब.
ये ना.
आयटमला बोलवलं आणि चाललात की टेरेसवर. ही खिचडी जर लस का? ही खिचडी मी त्यांच्या एकट्यांसाठीच केली, बाकीच्यांसाठी नंतर करणार आहे थोड्या वेळानं. आता एकट्यांसाठीच करायची थोडी. आज हा सगळा मेनू प्रत्येक डबेवाल्यांना जाणार आहे. अजून एक मिनिट, इथं त्याच्यात बोलशील ना मी. हे पण सगळ्यांना जाणार आहे थोडं थोडं. आज पंक्तीला पार्वती करून चालणार नाही. ओके, हे पण डब्यात घालून ठेवा कोरड्या. हा मेनू सगळा बघा, राजगिऱ्याचा लाडू, बटाटा चिवडा, शिकरण केळाचं, ह्याच्यात दही दूध वगैरे सगळं मिक्स आहे, खिचडी, कलिंगड आणि हे पेरूचे काप आहेत. म्हणजे मी डबेवाल्यांना सगळं चांगलं देण्याचा प्रयत्न करते, कारण की चार चौघांच्याच ऑफिसमध्ये जाऊन डबा उघडायचा असतोय, तेव्हा त्यांना डबा उघडताना काही असं वाटायला नको. आपला डबा नेहमी आकर्षकच असावा असं प्रत्येक माणसाचं हे मनात एक असतं की आपला आपला डबा सगळ्यांपेक्षा वेगळा आणि छान असावा. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न की
चालू असू दे.
Miss Cool Renuka Singh charges in with a perfect Yorker. What energy in these hot, dry conditions, just like Himalayas.
ओम नमः शिवाय.